पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नाश्ता आणि जेवणाचा व्यवसाय करणाऱ्या चार चाकी वाहनाचे नुकसान करून त्यातील 10,500 रुपये आणि बॅटरीची चोरी केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. राकेश जाधव हे लक्ष्मी वसाहत सोसायटी नाका, पनवेल येथे राहत असून त्यांचा नाश्ता व जेवणाचा व्यवसाय हा टाटा एस गोल्ड वाहन क्रमांक MH 46 9656 या चार चाकी वाहनात असतो. पटवर्धन हॉस्पिटल, गुजराती शाळा, पनवेल येथे ते व्यवसाय करतात. 21 मे रोजी सकाळी ते त्यांचे गाडीजवळ आले असता गाडीच्या मागील बाजूचे दोन्ही दरवाजे उघडे असल्याचे दिसले आणि दोन्ही लॉक तुटलेल्या अवस्थेत होते. तसेच गाडीमध्ये असणाऱ्या गल्ल्यातील 10,500 रुपये चोरांनी चोरून नेले. गाडीतील सर्व साहित्य बाहेर टाकण्यात आले होते. तसेच गाडीतील जुनी बॅटरी देखील चोरून नेली. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.